फर्मेंट झालेलं आहे पीठ, म्हणजे भिजलेलं आहे छान. काल दिवसभर सगळ्या मिक्स डाळी मी भिजत घातल्या होत्या आणि रात्री मिक्सरला लावून असं हे मिक्स करून ठेवले. बघू शकता बिना न पाणी घालता किती छान दाटसर झाले. ह्याच्यापासून आपण आप्पे सुद्धा बनवू शकतो आणि डोसा सुद्धा बनवू शकतो. कशा आहात सर्वजण? स्वागत आहे माझ्या live मध्ये तुमचं. बघू शकता मस्तपैकी आपण डोसे बनवणार आहोत आणि त्यासाठी बघू शकता इथं मी हे पीठ घेतलेलं आहे. आता ह्यातलं मी थोडं पीठ काढून घेणार आहे, कारण डोशाला थोडंसं बेटर पातळ लागतं. बघू शकता तुम्ही. आता हे 3 चमचे इतकं मी डोशाला पीठ घेतलेलं आहे. कशा आहात सर्वजण? आणि आता इथं मी चॉपर घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आहे, एकदम पातळ मस्त असे छान होतात. आणि थोडीशी कोथिंबीर, आता आप्पेसाठी मी पीठ झाकून ठेवलेलं आहे आणि ही थोडीशी कोथिंबीर आपली. आणि एक कांदा घेतलेला आहे मी. छान मस्त असं सगळं कट करून घ्यायचं आहे आणि चॉपरला लावून घ्यायचं आहे हे आपल्याला. बघू शकता इथं. कशा आहात फ्रेंड? सगळ्यांचा चहा नाश्ता झाला का? अर्धाच घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही इथं टोमॅटो. असं सगळं हे मिक्स घातलं ना मुलं सुद्धा आवडीनं खातील.
अगदी अगदी कमी क्वांटिटीमध्ये मी डोसा करणार आहे फ्रेंड्स, त्यामुळे अगदी थोडं थोडं घेते मी सगळं. आता शिमला मिरची सुद्धा मी बघू शकता थोडा घेतलेला आहे. कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो सगळं अर्धा अर्धा घेतलेलं आहे मी, हाफ. कशा आहात सर्वजण? बघू शकता, जर नोटिफिकेशन आले असले तर पटकन जॉईन व्हा लाईव्हला फ्रेंड्स. लाईव्हला सुरुवात झाली आता 3 दिवस झाला आपल्या, फक्त टाइम थोडंसं मागं पुढं होतं. आता हे पण आपल्याला कट करून घ्यायचंय. हे बघा, आता ह्यामध्ये मी सगळं घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचंय. खूप छान होतो हा डोसा. जितकं बारीक पाहिजे ना तितकं बारीक तुम्ही करू शकता. ओबडधोबड हवा असेल तर तसंही घेऊ शकता. जर असंच नाही बारीक केलेलं खायला आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरला लावून ह्याची फाईन पेस्ट करू शकता फ्रेंड्स. बघू शकता बारीक होत आहे आता हे, आणखीन थोडंसं बस. बघू शकता किती छान मस्त बारीक झालेलं आहे. हे असं रंगीत सगळं मिक्स मुलांना दिला ना, बघूनच त्यांना खायची इच्छा होते. आता इथं बघू शकता मी मिक्स डाळींचं आपलं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मी ह्यामध्ये ऍड करणार आहे. हे सगळंच आपल्याला ह्यामध्ये ऍड करायचं आहे. आप्पे सुद्धा खूप छान होतात ह्याचे. मी सेकंड लाईव्ह घेणार आहे तेव्हा त्यामध्ये दाखवेन आप्पे तुम्हाला. हे बघा, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बघू शकता किती छान दिसतंय आत्ताच हे सगळं असं मिक्स करताना. अगदी किंचित आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे, कारण डोसा करायचा आहे, त्यामुळं जर आप्पे करणार असाल तर पाणी घालायची गरज नाहीये. बघू शकता छोटा ग्लास घेतलाय, त्यातलं पण अगदी छोटंसं थोडंसं पाणी घातलंय मी, निम्म्याला पण थोडंसं कमी.
आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा खूप जुना तवा आहे माझा आणि खूप छान त्याच्यावर डोसे उठतात, उत्तापा म्हणा किंवा डोसे म्हणा, त्यामुळे मी हाच तवा वापरते. बघू शकता आणखीन दाटसर तुम्हाला जर हे वाटत असेल तर आणखीन थोडं तुम्ही पाणी घालू शकता. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. बघू शकता छान असे मस्त हेल्दी मिक्स डाळींचे डोसे दाखवते मी. जर आवडत असेल तर नक्की बघा, लाईक करा, शेअर करा. आता इथं तेल सुद्धा घेतलेलं आहे मी, अगदी थोडंसं तेल लागतं. तवा आपला गरम व्हायला लागलेला आहे. बघू शकता किती छान मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे बाइंडिंग. कशा आहात फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. बघू शकता मस्त मिक्स डाळींचे डोसे दाखवते मी. तवा आपला तापलेला आहे, असं छान तेल लावून घ्यायचंय सगळीकडून. पहिला एक छोटासा घालून बघायचा. हे असं आपल्याला फिरवून घ्यायचं. जर लहान मुलांना देणार असाल तर इतकं छोटंसं तुम्ही डोसे काढू शकता. थोडंसं दाट वाटते मला, आणखीन थोडंसं नकळत पाणी घालते मी. बघू शकता फ्रेंड्स, मस्त असे मिक्स डाळींचे आपले डोसे तयार होत आहेत. सगळं पाणी सुकल्यासारखं झालं आणि असं बबल आले की मग आपल्याला थोडंसं तेल असं सोडून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या डोस्याला आपल्या तेल लागला गेला पाहिजे. फक्त एक दोनदा स्टार्टिंगला लावून घ्यायचं, नंतर मग थोडंसं कमी लावलं तरी चालतं. बघू शकता तुम्ही छान मस्त डोसा आपला तयार होतोय.
मिक्स डाळींचा मस्त असा. हे बघा, अलगद असं निघतं, किती छान मस्त रंग सुद्धा किती छान आलाय. ह्यामध्ये मी सोडा वगैरे काहीच इनो वगैरे ऍड केलेला नाहीये फ्रेंड्स. बघू शकता किती छान मस्त असा आपला डोसा तयार होतोय. असं मस्त खरपूस रंगात छान भाजला जातो. आणि डोसा कधीही तव्यावर घालताना गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे पटकन चिटकलं जाणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित असं बॅटर फिरवता येतं तव्यावर. बघू शकता आता पहिला डोसा आपला झालेला आहे, किती छान मस्त झालेला आहे बघू शकता तुम्ही फ्रेंड्स. असेच सगळे आपल्याला डोसे करून घ्यायचे. अगदी नुसतंच हलकं ब्रश फिरवायचं आहे, जास्त तेल लागत नाही. हे बघा, हे असं आपल्याला व्यवस्थित आता मी थोडंसं मीडियम फ्लेम करते. ह्याच्यावर तुम्ही फुटाण्याचं पीठ आणि लाल तिखट मिक्स करून टाकलात तरीही चालतं. मस्त छान होतात डोसे. बघू शकता किती छान मस्त असे आपले डोसे तयार होत आहेत. हे असं थोडंसं तेल आपल्याला एखादा थेंब पडण्यापुरतं असं सोडून द्यायचं. छान मस्त असे आपले डोसे तयार होत आहेत फ्रेंड्स. बघू शकताय किती छान मस्त आपला डोसा तयार झालेला आहे मिक्स डाळींचा. किती छान मस्त क्रिस्पी असं गोल्डन ब्राऊन असं कलर छान आलेला आहे. 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे मी आणि त्यासाठी मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ आणि मूग हे सगळं अर्ध अर्ध वाटी घेतलेलं, रात्री छान भिजत घातलेलं हे. मस्त डोसे उठतात ह्याचे.
बघू शकता किती छान मस्त आपला डोसा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड. हे बघा असं ह्या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. आता गॅस मिडियम करायचा आहे. बॅटर घातल्यानंतर तव्यात बॅटर घालायच्या वेळी पूर्णपणे बारीक फ्लेम करायचे, लो फ्लेम करायचे आपल्याला, गॅसचा मोठा ठेवायचा नाहीये. आता बबल्स आल्यासारखं झालं की मग थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे. असं जे बबल्स आलेले असतात ना, पोकळी निर्माण झालेली असते असं स्पंजी जाळी, त्याच्यावर असल्यावर आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. बघू शकता फ्रेंड्स किती छान मस्त आपले डोसे तयार होत आहेत मिक्स डाळींचे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. मुलांना तर माझ्या खूप आवडतात. हे बघा किती छान मस्त गोल्डन कलर येतोय. काही घातलेलं नाहीये, फक्त मीठ घातलेलं आहे चवीनुसार. कॅप्सिकम, कांदा आणि टॅमॅटो हे तीनच वापरलेलं आहे आणि कोथिंबीर. तरी किती छान मस्त असे तयार होत आहेत. बघू शकता तुम्ही इथे मस्त असे छान डोसे तयार होत आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. कशा आहात सर्वजण? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये फ्रेंड्स. जर कोणाला नोटिफिकेशन आले असेल तर प्लीज जॉईन व्हा फ्रेंड. बघू शकता किती छान मस्त आपले डोसे तयार झालेले आहेत.
अगदी 10 ते 15 मिनिटासाठी लाईव्ह आले फ्रेंड्स मी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने डोसे तयार करून बघा. हे बघा, असं पलटायचं, तव्याला चिकटत सुद्धा नाहीये. म्हणजे बघू शकता तुम्ही किती छान आपले पीठ फर्मेंट झालेलं आहे मस्तपैकी असं. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि डोसा कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट्समध्ये फ्रेंड्स. हे तुम्ही शेजवान चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी असेल किंवा बटाट्याची भाजी असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता फ्रेंड्स. बघू शकता आता गॅस ऑफ केलेला आहे मी. बघू शकता किती छान मस्त असे आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. किती छान मस्त असे मिक्स डाळींचे डोसे दाखवलेले आहेत मी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप छान असं मऊ होतात आणि किती मस्त असं खरपूस रंग आलेला आहे. बघू शकता गोल्डन ब्राऊन असा, गरम आहे थोडं आणि एकदम मऊ होतं. बघू शकता तुम्ही लुसलुशीत एकदम. ह्याच्यापेक्षा तुम्हाला जर क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये जास्तीचं पाणी ॲड करू शकता, म्हणजे एकदम पातळ आणि क्रिस्पी उठतात. बघू शकता. आता लाईव्ह मी इथंच थांबवते. नेक्स्ट लाईव्हमध्ये मी उत्तप्पा दाखवणार आहे. सेम असंच आहे ते, फक्त त्यावर आपण थोडंसं वेगळं घालायचं आहे.